चला, पळा पळा, माझ्यासमोर पळा, असं पळा, पळत पळायचं एकमेकांच्या मागं, असं असं असं. हा. वारा म्हणा, वारा आला. नीट छान म्हणायचं. वारा आला, वारा आला, वादळ सुटलं, नावाळ्याने इशारा केला. एका एका होडीत किती किती माणसं? दोन. आता दोघा दोघांनी धरायची जोडी, धरायची दोघा दोघांनी, दोघा दोघांनी. ज्यांना दुसरं वादळ आलं, वारा आला, वारा आला, वादळ आलं, नावाड्याने इशारा केला. एका एका होडीत किती किती माणसं? तीन माणसं. इशारा केला. एका एका होडीत किती किती माणसं? नावाड्याने इशारा केला. एका एका होडीत किती किती माणसं? तीन माणसं. अरे अरे, आउट झाले, आउट झाले. ताई आउट झाले. ताई, तुझं नाव काय? तुझं नाव?